दुचाकीचा धक्का लागल्याने झालेल्या वादातून एका तरुणाची हत्या करण्यात आली. ही धक्कादायक घटना मुंबई येथील नालासोपारा परिसरात घडली. नालासोपारा शेरा सर्कल परिसरात राहणारा 25 वर्षाचा तरुण सौरभ मिश्रा व त्याचे मित्र विवेक गुप्ता यांचा सोमवारी वाढदिवस असल्याने मध्यरात्री केक कापून सेलिब्रेशन करणार होते. त्यासाठी ते त्याच्या एका मित्राला घेण्यासाठी दुचाकीवरून जात होते. तेव्हा मोचीवाडा परिसरात अजय चव्हाण आणि कौशिक चव्हाण यांच्या दुचाकीला सौरभच्या दुचाकीचा धक्का बसला. त्यावरून दोघांमध्ये वादावाद झाला. तेव्हा सौरभच्या मित्रांनी हा वादावाद थांबवला. त्यानंतर सौरभचे मित्र दुचाकीवरून निघून गेले असता अजय चव्हाणने घरातील लोखंडी सळई आणून सौरभच्या डोक्यात टाकली. त्यामुळे सौरभ हा गंभीर जखमी झाल्याने त्याला रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. तसेच अजय चव्हाण व कौशिक चव्हाण यावर गुन्हा दाखल करून दोघांना अटक करण्यात आली.